कोणाची नजर लागली आणि पाण्यावेळी माणसाची जिंदगी बुडाली नाही ना खोरं जमिनीत नाही पाणी विहिरीत येत नाही नदीला ना ना ये पाणी गेलं तरी कुठं पाणी हरवलं कोणते चोर वातात वारे, बुजविले नदी नाले सारे, उन्सक्तावर मेरविती तोरे, कसे वहार पाने आचे जहरे अहो महाराश पड़ाता करेच तरिकाय, नगा करू पाने ची मेटिं करा रेन वाटर हर करा साठण नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखंड बंद करा पाण्याचे राजकारण अंध्या पिका संरक्षण मग बोला